इचलकरंजी इथं झालेल्या नोकरी महामेळाव्यासाठी तीन हजार आठशे युवकांनी सहभाग नोंदवला होता. विविध कंपन्यांच्या माध्यमातून सुमारे एक हजार शंभर मुलाखती घेण्यात आल्या. त्यापैकी सहाशे ब्याऐंशी तरुणांना नियुक्तीपत्रही प्रदान करण्यात आली. त्याचबरोबर काहींची पुन्हा मुलाखतीसाठी निवड करण्यात आली आहे. सुशिक्षितांची नोकरीची गरज ओळखून इचलकरंजीतील देशभक्त बाबासाहेब खंजिरे शिक्षण संस्थेचं night college, doctor Dnyaneshwar Mule foundation आणि राहुल खंजिरे युथ फाउंडेशनच्या सहकार्यानं नोकरी महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. युथ फाउंडेशननं शहर परिसरातील युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी नेहमीच अग्रेसर असल्याचं नमूद करून भविष्यातही फाउंडेशनच्या माध्यमातून युवकांच्या विविध कौशल्यांना वाव देणारे उपक्रम राबवण्याचा संकल्प व्यक्त केला. खंजिरे शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अरुण खंजिरे यांनी युवकांनी क्रियाशील राहून आपल्या क्षेत्रातील अद्ययावत कौशल्य आत्मसात करण्याचं आवाहन केलं. माजी परराष्ट्र सचिव डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांनी सर्वच क्षेत्रात कुशल मनुष्यबळाची कमतरता असल्यानं रोजगार मेळाव्याचं महत्त्व वाढत आहे. या माध्यमातून प्रत्येकाला आपल्या क्षमता आणि गुणवत्तेला अनुसरून रोजगार मिळण्याची संधी प्राप्त होतीये. कौशल्यपूर्ण मानव संसाधनं तयार करणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे युवकांनी कौशल्याबरोबरच आपल्या क्षेत्रातील उत्कृष्टतेचा ध्यास घेण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाला भरत पडिया, शेखर पाटील, प्रवीण खंजिरे, मारुती गायकवाड, डॉक्टर जीवन पाटील, प्लेसमेंट सेलचे समन्वयक डॉक्टर माधव मुंडकर, लता कुंभार, विरूपाक्ष खानाज यांच्यासह संयोजक संस्थांचे पदाधिकारी, प्राध्यापक उपस्थित होते. दरम्यान या नोकरी मेळाव्यासाठी तीन हजार आठशे युवकांनी सहभाग नोंदवला होता. त्यापैकी विविध कंपन्यांच्या माध्यमातून सुमारे अकराशे मुलाखती घेण्यात आल्या आणि त्यापैकी सहाशे ब्याऐंशी तरुणांना नियुक्तीपत्रही प्रदान करण्यात आलं. तर काहींची पुनर्मुलाखतीसाठीही निवड करण्यात आली आहे. निवड झालेल्या युवकांच्या चेहऱ्यावर हास्य दिसत होतं.